Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हिरव्या मिरचीपासूनची गवार कशी बनवायची आहे आणि तेही एकदम झटपट आणि कमी साहित्य वापरून हे पाहणार आहोत. यासाठी या ठिकाणी साधारण पाव किलो ही गवार आहे, एकदम फ्रेश आणि कोवळी अशी ही गवार आहे. याच्या दोन्ही साईडचे शेंडे असे कट करून आपण व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून नितळून घ्यायचे आहे. आता आपल्याला यासाठी फक्त हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे लागणार आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचे प्रमाण तिच्या तिखटानुसार आपण घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे आपण तयार ठेवायचं आहे. त्याचबरोबर कढईमध्ये शेंगदाणे पण आपण थोडे भाजून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा खलबत्त्यामध्ये चेचून त्याचं जाडसर असं कूट तयार ठेवायचं आहे. आता एका कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. यामध्ये आपण मीठ आणि बारीक केलेली लसूण आणि मिरची टाकायची आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. थोडंच टाकायचं आहे आणि थोडं आपण शिल्लक ठेवायचं आहे, ते आपण नंतर यूज करायचं आहे. आता हे आपण तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनटं हे छान असं परतलं गेलं म्हणजे आता यामध्ये आपण जी गवारी धुवून ठेवलेली आहे नितळलेली ती यामध्ये टाकायची आहे आणि छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर याला छान मिक्स केलं की यामध्ये आपल्याला आवश्यक वाटत असेल तर थोडंसं अगदी नकळत पाणी घालायचं आहे, कारण आपण ही सुकी भाजी बनवणार आहोत. आणि याला झाकण लावून एक 2 ते 2 मिनटं याला वाफ आणायची आहे. तर 2 मिनिटानंतर आपण हे झाकण काढून हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आता जे आपण शिल्लक ठेवलेले शेंगदाण्याचं कूट आहे ते मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर पण यामध्ये मिक्स करून आता हे छान असं परतवायचं आहे. तर या ठिकाणी अगदी झटपट अशी आपली गवारीची भाजी तयार झालेली आहे. तर नक्की अशा प्रकारे हिरव्या मिरचीपासूनची gavarichi bhaji बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.